सोलापुरातील होम मैदानावर ITIसह विविध शाळातील 5000 विद्यार्थी सामूहिकपणे वंदे मातरम म्हणणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. बंकिमचंद्र चटर्जी लिखित ऐतिहासिक वंदे मातरम गीताच्या लिखाणास 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शहरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या वतीने शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता सोलापुरातील होम मैदानावर ITIसह विविध शाळांमधील 5000 विद्यार्थी सामूहिकपणे वंदे मातरम म्हणणार आहेत, अशी माहिती ITI शासकीय समितीचे सदस्य दशरथ वडतिले यांनी पत्रकार परिषदेत दिली. वंदे मातरम या गीताने प्रेरित होऊन हजारो भारतीयांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नोंदविला होता. स्वातंत्र्य लढ्याला नवी प्रेरणा मिळाली होती. या प्रेरक गीतास 150 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने सोलापूर शहरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था विजापूर रोड आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था डफरीन चौक या दोन्ही संस्थांच्या वतीने हा एकत्रित कार्यक्रम आयोजित केला आहे. होम मैदानावर सकाळी 9:30 वाजता या कार्यक्रमास पथनाट्याने सुरुवात होणार आहे. त्यानंतर माजी संपादक अरविंद जोशी यांचे व्याख्यान होणार आहे. दरम्यान उपस्थित सर्व विद्यार्थी सामूहिक वंदे मातरम म्हणणार आहेत. यावेळी 5 कडव्यांचे संपूर्ण वंदे मातरम सादर करण्यात येणार आहे, असे सदस्य दशरथ वडतिले यांनी सांगितले.
महाराष्ट्र शासन आणि त्याचबरोबर कौशल्य विकास मंत्रालय यांच्या वतीनं त्यांनी दिलेल्या आदेशानुसार सोलापुरातील महात्मा बसवेश्वर व कित्तूर चन्नम्मा ह्या शासकीय ITIच्या वतीनं शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सोलापूरच्या होम मैदानावर सकाळी 9:30 ते 10:30 या वेळामध्ये वंदे मातरम गौरव महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यासाठी सोलापूर शहरातील अनेक शाळांमधून जवळपास 5000 विद्यार्थी, शहरातील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन करणारं पथनाट्य सादर होणार आहे. सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार तरुणाचे माजी संपादक माननीय अरविंदजी जोशी यांचं मुख्य भाषण होणार आहे आणि कार्यक्रमाच्या शेवटी बरोबर 10:25 वंदे मातरमचं सामुदायिक गीत गायन होणार आहे. शासनाच्या वतीनं हा कार्यक्रम घेतलेला आहे.
या पत्रकार परिषदेत सूर्यकांत झंजिरे, बालाजी माळी, भीमाशंकर कोंडगुळे, सिद्धराम गोलेकर, प्रदीप दराडे, विजय भांगे आदी उपस्थित होते.